नमस्कार मंडळी. केळीचा गाभा, केळीच्या खुंट्याचा आतील भाग म्हणजेच आपल्या वसईच्या लोकल भाषेत आपण दंडू म्हणतो. आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त, किडनी स्टोनसाठी खूप फायदेशीर मानला जातो. हा पोटॅशियम समृद्ध असल्यामुळे उच्च रक्तदाब म्हणजेच ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवतो. पचनासाठी आणि पोटाच्या अनेक विकारांसाठी खूपच फायदेशीर आहे. हा फायबरयुक्त असल्याने पचनक्रिया सुधारतो आणि बद्धकोष्ठतेचा जर त्रास असेल तर तो कमी करतो. ह्यात लो कॅलरी आणि हाय फायबर असल्याने लठ्ठपणा कमी करण्यास मदत होते. आणि मंडळी, विशेष म्हणजे रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करतो. हातापायातून उष्णता बाहेर पडणे, अंग गरम होणे या अशा समस्यांसाठी हा अतिशय उपयुक्त आणि गुणकारी आहे, कारण हा आयुर्वेदात अतिशय थंड प्रकृतीचा पदार्थ मानला जातो. याची भाजी किंवा गाभ्याचा रस तसेच सूप तयार करून आपण ह्याचे नियमित सेवन करू शकतो. तर मंडळी, केळीचा गाभा आरोग्यदायी असून नियमित सेवन केल्यास अनेक शारीरिक तक्रारी दूर होऊ शकतात. धन्यवाद.